शेतमजुरी करणाऱ्याच्या मुलाची महसूल सहाय्यक पदाला गवसणी, सावरगाव गावकऱ्यांनी केले कौतुक. कन्नड तालुक्यातील सावरगाव या गावातील अल्पभूधारक शेतकऱ्याच्या मुलानं महसूल विभागाच्या सहाय्यक पदाला गवसणी घालून आपल्या गावाचा नावलौकिक केला आहे. सावरगाव या गावात स्पर्धा परीक्षेसाठी कुठलाही शैक्षणिक सुविधा नसताना येथील तरुणानं नवा इतिहास घडविला आहे. या गावाचे वैशिष्ट्य म्हणजे चारही बाजूने डोंगर असलेले गाव म्हणून या गावाकडे पाहिले जाते. या गावाचे नागरिक महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात विस्तारलेले असल्याने सर्वश्रुत आहे. त्यामुळे या गावातील नऊ तरुणांमध्ये शैक्षणिक स्पर्धा परीक्षेसाठी पुढे येत असून याचेच प्रतीक म्हणजे येथील अमोल रमेश शेवाळे यांनी राज्य सेवा आयोगातून महसूल सहाय्यकपदी बाजी मारली आहे. संपूर्ण गावाला आणि परिसराला प्रेरणादायी ठरावे असे हे यश. या यशाचे कौतुकही गावकऱ्यांनी केले. अमोल शेवाळे यांची सहाय्यक महसूल पदावर नियुक्ती झाली असून एका शेतमजूर कुटुंबात जन्मलेल्या या तरुणाला कुठलाही शैक्षणिक वारसा नसतानाही केवळ जिद्दीच्या जोरावरच त्याने यश संपादन केले आहे. सावरगाव येथील रमेश शेवाळे हे व्यवसायाने टेलर आहेत. त्यांना दोन मुलं असून अमोल हा त्यांचा मोठा मुलगा आहे, तर लहान मुलगा विशाल शेवाळे सध्या मुंबई पोलीसमध्ये आहे. आपल्या मुलामधील शैक्षणिक आवड पाहून त्यांनी आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी कुठलीच अडचण जाणवू न देता त्यांना घडविले आणि आज अमोलने राज्य सेवा आयोगातून सहाय्यक महसूल पदाला गवसणी घातली. या यशाबद्दल आज गुरुवारी तारीख 20 फेब्रुवारी रोजी कार्यालय ग्रामपंचायत सावरगाव व ग्रामस्थांच्या वतीनं महसूल सहाय्यक अमोल शेवाळे व त्यांचे वडील श्री रमेश शेवाळे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच विकास निकम, एकलव्य संघटना मराठवाडा अध्यक्ष रमेश माळी, ग्रामरोजगार सेवक रफिक शेख, वकील शिंदे, मोईनुद्दीन शेख, अशोक निकम, इरफान शेख, राजू निकम, ग्रामपंचायत सदस्य राहुल निकम, कमरुद्दीन शेख, एकलव्य संघटना तालुका अध्यक्ष अरुण गायकवाड, पांडुरंग गायकवाड, शमशुद्दीन शेख, प्रभाकर गाडेकर, कलीम शेख, सुदाम निकम, गफ्फार खान, आप्पासाहेब गायकवाड, शुभम निकम आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी रमेश माळी यांनी सूत्रसंचालन करून आपले मनोगत व्यक्त केले. बोलताना श्री माळी म्हणाले की अमोल शेवाळे यांच्या यशानं सावरगावचं पंचक्रोशीत नाव झाले आहे. भविष्यात देखील असेच गावातील विद्यार्थी मोठे व्हावे अशी इच्छा त्यांनी यावेळी व्यक्त केली. त्यानंतर सरपंच विकास निकम म्हणाले की गावातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचा सराव करण्यासाठी गावात पुढील 3 महिन्यात वाचनालय उभारणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच वकील शिंदे यांनी अमोल शेवाळे यांचा खडतर परिस्थितीतून मिळवलेल्या यशाबद्दल आपले मनोगत व्यक्त केले.